तर मुंबई महानगरपालिकेचा भगवा झेंडा कोणी खाली उतरू शकणार नाही. मुंबई महानगरपालिका ही शिवसेनेची आहे, उद्धवजींची आहे, शिवसेना प्रमुखांची आहे, भगव्या झेंड्याची आहे. याच्यावरती शिक्कामोर्तब उद्याच्या 23 तारखेला झाल्याशिवाय जाणार नाही.
मुख्यमंत्र्यांनी टीका केली, आज मुख्यमंत्र्यांची सभाही झाली मुंबईमध्ये, त्यामध्ये बरेच
मुख्यमंत्री सध्या गुंडांची भाषा बोलतायत, पण मोठ्या प्रमाणामध्ये भाजपमध्ये मुख्यमंत्र्यांनी गुंडांची आवक केलेली आहे आणि गुंडांना समोर ठेवून ते शिवसेनेला श्रेय द्यायचा प्रयत्न करतात. मी एवढंच सांगेन, भविष्यामध्ये येणारी सत्ता शिवसेनेची असेल आणि जेवढे गुंड आता मुख्यमंत्र्यांनी आयात केलेले आहेत, घेतलेले आहेत, त्या सगळ्या गुंडांना जेलची जागा आम्ही दाखवल्याशिवाय जाणार नाही.
महाराष्ट्रातील एकूण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं चित्र कसं असेल? स्वबळावरती सर्वच ठिकाण रडते, त्यातल्या त्यात रायगडमध्ये रायगड.
आपण या ठिकाणी पाहत आहे, कालपर्यंत इथं बीडमध्ये हा भाजपचा बालेकिल्ला होता. इथं कालपर्यंत शिवसेनेची फक्त एक जिल्हा परिषद सदस्य होते, कारण इथं शिवसेनेला जागाच मिळत नव्हत्या, भाजप लढत होते. आपण चित्र पाहत आहे. आणि म्हणून उद्या इथं जो बीडवरती जो भगवा फडकला जाईल तो उद्धवजींचा असेल, शिवसेना प्रमुखांचा असेल, मावळ्यांचा असेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल. धन्यवाद.